सगळे हे बघ, हे बघ.
अबो.
भरपूर रे.
1, 2, 3, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16.
हा बघ इथे. 16.
16.
वा, चल.
भवानीच झाली.
काढ काढ.
चला इकडनं काढून जाऊ.
मस्त आहे गोल.
कळी आहेत कळी. ही आता दुपारची आहेत. इबो अजून एक आहे इथं.
संध्याकाळी परत एक फेरी मारू आपण.
हो, लय आहेत. 16 त्याहून जास्त आहे ती. लपले रे.
हा बघ, इथे दोन आहे. हा एक नाही, हा बघ इथे एक आहे. काढ. हे बघ, हे बघ.
दिस एवढा लांब दिसला कसा बारीक. पहिली भवानी
चल, भेटतील. हे बघ, अजून तीन आहे तिथे.
हो, इकडची नेला ना तर तिकडून कोणी. दुसरी भवानी झाली.
हे हे हा काढ. एवढा नको का तू, फक्त हाताने येल असला तर काढ. पिशवी देव, पिशवी देव की पकडतोय हातात. आत्ताशी येत आहेत सगळ्या कळ्यात आहेत.
मुंदावत नाही घेतो चांगला.
तुम्ही अशी काढता?
नाही,
हा अर्धा तला हा बघ.
तोच खालना घ्यायचा म्हणजे जरा मोठा तरी होतो. लय घेतली का मग त्यात कशी वर काढायची?
हाय काय जायला? त्या फांदीवरून गेला असतास. काटा बघून ये, पुढे ये.
दोनच आहेत की जास्त आहेत बघ.
दोन.
दोनच आहेत ना?
नवरा बायको.
बघ उपाललेत काय खाली, हे बघ भुंग लागलाय काय?
नाही पण मध्यंतरी झाले जरा.
नाही. ठीक आहे. दे. एवढी अल्बी भेटली. ही थोडी उपलून गेलेत, बाकीच्या अशा मस्त कळ्या आहेत, कळ्या आहेत. तर मंडळी अशी होती आजची ही संपूर्ण व्हिडिओ. तर ही व्हिडिओ कशी वाटली सांगायला विसरू नका. तर झालं असं, आमच्याकडे एक दादा आहे, तो सकाळी सड्यावरती गेलेला शेतामध्ये खत मारायला की काहीतरी गेलेला आणि त्याला खत मारता मारता ते अल्बी वगैरे दिसली आणि ते अल्बी तो घेऊन आला आणि येताना आमच्याकडून आला. तर त्याने सांगितलं की अल्बी फुटलेत. मग सोक्यासुद्धा घरी होता आणि मी सुद्धा घरी आलेलो. तर मी आणि सोक्या अल्बी शोधायला गेलो आणि आम्हाला थोडीफार अल्बी भेटले, ते तुम्ही आता ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर अशीच होती ही आजची एवढीशी व्हिडिओ, छोटीशी व्हिडिओ. आणि आम्ही अल्बी घरी घेऊन आलो. त्यानंतर मग आईने कालवण वगैरे बनवलं आणि कालवण खूप भारी होतं. तुम्ही कोकणातून असाल तर तुम्हाला माहितीच असेल. आणि आमच्याकडे अल्बी बोलतात नाही, तळ कोकणात रोवना वगैरे बोलतात त्याला, तर आणि इंग्लिशमध्ये मशरूम. तर अशी होती आजची व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye.